नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, दररोजप्रमाणेच आज देखील आपण एका सोलार पंपाची माहिती पाहणार आहोत. हा गोल्डी कंपनीचा जो सोलार पंप आहे, हा सोलार पंप कशा प्रकारे आहे, हे पाणी कशा प्रकारे मारतो, याचे जे काही कंट्रोलर आहे ते कसे आहे, सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये गोल्डीची पाहणार आहोत. त्यामुळे संपूर्ण माहिती पाहण्यासाठी व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा. शेवटी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व अशाच प्रकारच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, आपण पाहू शकता जो काही गोल्डीचा 3 HPचा पंप हा इथे बसवलेला आहे. यामध्ये या पंपाला ज्या काय आहेत 6 पॅनल म्हणजे 6 पाट्या आलेल्या आहेत. ही पाटी जवळपास 535 ची पाटी एक आहे, त्यामुळे या फक्त 6 पाट्या आहे. सुरुवातीला जे काही गोल्डीचे नवीन जुने स्ट्रक्चर होते त्या स्ट्रक्चरवरती जवळपास 3च्या पंपासाठी 9 पाट्या बसवल्या जात होत्या. आता शेतकरी मित्रांनो, चला तुम्हाला मी याचे जे काही कंट्रोलर आहे ते कंट्रोलर तुम्हाला दाखवतो. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर गोल्डीचा पंप घेतला तर तुम्हाला गोल्डीच्या पंपाला हे जे कंट्रोलर आहे हे तुम्हाला इकोझेनचे कंट्रोलर मिळते. त्यावरती तुम्हाला कसलेही कोणते नाव दिसणार नाही, परंतु हे जे कंट्रोलर आहे हे इथे इकोझेनचे कंट्रोलर आहे. शेतकरी मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता इथे शेतकऱ्याला ऑन ऑफचे बटन दिलेले आहे. या स्विचवरती तुम्ही मोटर ऑन ऑफ करू शकता. आता शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला मोटर देखील ऑन ऑफ करून दाखवतो की 3चा पंप दुपारी 2 वाजता कशा प्रकारे पाणी मारतो व या पाण्याची स्पीड किती आहे.
कुठे?
शेतकरी मित्रांनो, आपण जे काय पाणी पाहिले हे पाणी प्रेशर जे काय आहे हे गोल्डी कंपनीचा सोलार पंप आहे. हा फक्त 3 HPचा सोलार पंप आहे. विहिरीपासून सोलार पंप हा जवळपास 100 फुटाच्या अंतरावरती बसवलेला आहे, तरी पण पाण्याचे प्रेशर देखील आपण पाहू शकता. अशा प्रकारे 3चा पंप हा 100 फूट दूर पंप असताना देखील पाण्याचे प्रेशर अशा प्रकारे मारत आहे. आता ज्या शेतकऱ्यांना गोल्डीचा पंप घ्यायचा आहे किंवा आता मागील त्यालामध्ये शेतकऱ्यांना अद्याप तरी गोल्डीचा पंप अवेलेबल नाही, परंतु कंपनीचे असे सांगणे की येत्या महिनाभरामध्ये गोल्डी कंपनी ही मागील त्याला योजनेमध्ये वेंडर लिस्टमध्ये येणार आहे. तर ज्या शेतकऱ्यांना गोल्डीचा पंप घ्यायचा आहे त्यांनी बिनधास्तपणे घेऊ शकता, कारण गोल्डीचा पंप हा शेतकऱ्यासाठी चांगला पंप आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. त्यासोबतच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक व अशा प्रकारच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.